श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात अवश्य करा दही भाताचा हा उपाय. तुमच्या घरावरील नजरदोष, करणीबाधा, आजारपण, संकट दूर होईल. घरात हळूहळू पैसा येऊ लागेल. महिलांनी अवश्य ही कामे करा. हा उपाय स्त्रियांनी अवश्य करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजपासून सुरू झालेला आहे पितृ पंधरवाडा, पितृपक्ष. तर या पितृपक्षामध्ये जमेल तितक्या जास्त वेळेस दही आणि भाताचा अतिशय सोपा पण खूप प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष जाण्यासाठी आपल्याला मदत होते. पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर आपल्याला खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. घरामध्ये सतत कटकटी होणं, भांडणं होणं, त्यानंतर कुठल्याही गोष्टीमध्ये यश न मिळणं, अशा बऱ्याचशा रोजच्या आपल्या जीवनातल्या अडचणी असतात. याला कुठे ना कुठे पितृदोष जो आहे तर तो कारणीभूत असतो. घरामध्ये आजारपण आहे, सारखं या दुःख येत आहे, संकट येत आहे, पैसा टिकत नाही, कर्ज जे आहे तर ते फेडलं जात नाही. बघा, आपल्याला कष्ट आपल्यालाच करायचे असतात. आपण फक्त देवदेव करू आणि बसून राहू आणि आपण अगदी श्रीमंत होऊ. पैसे आपोआप घरामध्ये असं होणार नाही. आपण जे करतो आहे, कष्ट करतो आहे, त्याला नशिबाची साथ मिळणं हे आपल्याला कुठेतरी अपेक्षित असतं. म्हणून अमुक एक उपाय करायचा आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस किंवा जमल्यास रोज तुम्हाला दही भाताचा हा उपाय करायचा आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला रोज दही भात एके ठिकाणी ठेवायचा आहे, ज्यामुळे पितृ आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यामुळे.